रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, रयतेचा राजा बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा. हिंदू मुस्लिम बौद्ध शीख ईसाई, हम सब भाई भाई. हिंदू मुस्लिम बौद्ध शीख ईसाई, हम सब भाई भाई. छत्रपती शिवाजी महाराजांचा.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा आम्ही व्यक्त करतो. आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास लिहिणारे शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे यांची पुस्तिका शिवाजी कोण होता, त्याचप्रमाणे प्रागतिक पुस्तकाची या ठिकाणी प्रदर्शनाचं पुस्तकाचं या ठिकाणी प्रकाशन या ठिकाणी वा प्रदर्शनाचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास घराघरात जावा न्यावा हा प्रकल्प सातत्याने भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड अभय टाकसाळ गेले दहा वर्षापासून या ठिकाणी राबवत आहेत. याबद्दल भारतीय कम्युनिस्ट पक्ष महाराष्ट्राच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि छत्रपती शिवरायांचा खरा इतिहास घराघरापर्यंत नेण्याचा प्रयत्न या पुढच्या काळात नेऊया असा संकल्प या दिनी करूया. धन्यवाद.